पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
विकासाभिमुख नेतृत्व, मतदारसंघात विकासाची गंगा आणून मतदारसंघ समस्यामुक्त करणारे नेतृत्व म्हणजेच आमदार सुरेश भाऊ खाडे. माजी कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सांगली जिल्हा माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व सुमनताई खाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी विधानसभा क्षेत्र सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य यांच्या वतीने आमदार सुरेशभाऊ खाडे व सुमनताई खाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.